नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं krupasindhu Swami Samarth या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत तूळ राशीच्या जातकांसाठी ऑगस्ट 2025 महिना कसा असणार आहे, आर्थिक स्थिती, नोकरी, व्यवसाय, आरोग्य, प्रेम, संबंध, कौटुंबिक जीवन आणि अर्थातच काही खास उपाय आणि शुभ तारीखा देखील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तूळ राशीचे वैशिष्ट्य. तूळ राशी म्हणजे सौंदर्य, समतोल, न्याय आणि आकर्षण यांचे प्रतीक. या राशीचे स्वामी ग्रह आहेत शुक्रदेव. हे लोक अत्यंत आकर्षक, संवादकुशल, कलाप्रेमी आणि सहकार्य करणारे असतात. ते शांतता, संतुलन आणि सौंदर्याच्या शोधात असतात, पण कधी कधी निर्णय घेण्यात चालढकल करतात. व्यक्तिमत्व, समतोल आणि न्यायप्रिय. तूळ राशीचे लोक अत्यंत समतोल विचार करणारे असतात. ते कोणत्याही गोष्टीचा निर्णय घेताना न्याय आणि दोन्ही बाजूंचा विचार करतात. वाद टाळण्याची कला त्यांना उत्तम जमत असते. आकर्षक आणि विनम्र. हे लोक सौंदर्यप्रिय, नीटनेटके आणि सामाजिकदृष्ट्या आकर्षक असतात. त्यांचा व्यक्तिमत्व अतिशय आकर्षक आणि सभ्य असतो. लोक त्यांच्या शांत, मधुर बोलण्याने प्रभावित होतात. शांततेचे प्रेमी. तूळ राशीचे जातक संघर्ष किंवा झगड्यांपासून दूर राहतात. त्यांना शांतता, सौंदर्य आणि समरसतेचे वातावरण प्रिय असते. डिप्लोमॅटिक व चतुर. त्यांच्याकडे उत्तम डिप्लोमसी कौशल्य असते. समाजात सर्वांशी मिळून मिसळून वागण्यात हे तरबेज असतात. नाती आणि प्रेम. प्रेमात हे लोक रोमॅन्टिक, प्रामाणिक आणि आकर्षक असतात. पार्टनरला खुश ठेवण्यासाठी ते सर्वतोपरी प्रयत्न करतात. वैवाहिक आयुष्यात ते प्रेमळ पण कधी कधी निर्णय घेण्यात गोंधळलेले असू शकतात. करिअर आणि व्यवसाय. तूळ राशीचे लोक कला, सौंदर्य, सौंदर्य प्रसाधने, फॅशन, कायदा, संगीत, आर्किटेक्चर, डिझाईन, मीडिया, मनुष्यबळ व्यवस्थापन इत्यादी क्षेत्रात उत्तम कामगिरी करतात. टीमवर्क त्यांना चांगले जमतं, पण कधी कधी निर्णय घेण्याची प्रक्रिया खूप वेळ घेते. बलस्थान: समतोल विचार, आकर्षक व्यक्तिमत्व, सौंदर्य आणि कलाप्रेम, सहकार्याची वृत्ती, शांतता आणि संयम. दुर्बलता: निर्णय घेण्यास वेळ लागतो, कधीकधी अतिविचार करणं, मतभेद टाळण्यासाठी खोटी सहमती देणं, बाह्य सौंदर्यावर खूप भर देणं, सगळ्यांना खुश ठेवण्याची अतिरेकाची गरज. तूळ राशीचे लोक म्हणजे न्याय, समतोल आणि सौंदर्याचं मूर्तिमंत उदाहरण. हे लोक जिथे असतात तिथे शांतता, सौंदर्य आणि सौहार्दतेचं वातावरण असतं. त्यांच्या डिप्लोमॅटिक वृत्तीमुळे ते उत्तम सल्लागार, मित्र आणि जीवनसाथी ठरतात. तूळ राशीचा प्रभाव असलेली काही वैशिष्ट्यपूर्ण व्यक्तिमत्व. त्यांच्या जीवनशैलीत सौंदर्य, फॅशन आणि नात्यांमध्ये समतोल असतो. विवाह, सौंदर्यप्रसाधने, सामाजिक नाते हे क्षेत्र त्यांच्या व्यक्तिमत्वाशी सुसंगत असतात.
नोकरी करणाऱ्यांसाठी हा महिना करिअरच्या दृष्टीने मिश्र परिणामकारक आहे. पहिल्या आणि दुसऱ्या आठवड्यात कामाचा भार वाढलेला दिसेल. वरिष्ठांकडून अपेक्षा वाढतील. नवीन प्रोजेक्टची जबाबदारी मिळू शकते. 10 ऑगस्टच्या आसपास प्रमोशनचा योग आहे, पण त्यासाठी समर्पित मेहनत लागेल. व्यावसायिकांसाठी, व्यापाऱ्यांसाठी महिना चांगला आहे. नवीन डील्स मिळण्याची शक्यता. ऑगस्ट 15 नंतर लाभदायक करार होण्याची शक्यता आहे. भागीदारीत व्यापार करणाऱ्यांनी थोडा सावध राहावं. आर्थिक स्थिती. आर्थिकदृष्ट्या हा महिना मध्यम स्वरूपाचा राहील. काही अचानक आलेले खर्च मन अस्वस्थ करू शकतात. नवीन गुंतवणूक करताना 22 ऑगस्टनंतरच निर्णय घ्या. जुन्या कर्जातून सुटका मिळण्याची शक्यता आहे. घरातील एखादा खर्च पुढे ढकलावा लागेल. शुभ उपाय: शुक्रग्रहासाठी शुक्रवारचा उपवास करा. पांढऱ्या फुलांनी लक्ष्मीपूजन करा. प्रेम व वैवाहिक जीवन. प्रेमसंबंध. प्रेमसंबंधात थोडे चढउतार जाणवू शकतात. संवाद कमी झाल्यास गैरसमज होऊ शकतो. 25 ऑगस्टनंतर प्रेमसंबंध सुधारतील. नवीन प्रेमसंबंध जुळण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवन. विवाहितांसाठी महिना सामान्य ते चांगला असेल. घरगुती निर्णयांवर एकमत होईल. काही लहान सहान वाद उद्भवू शकतात, पण संवादाने ते मिटतील. पार्टनरच्या आरोग्याकडे लक्ष द्या. कौटुंबिक जीवन व सामाजिक संबंध. घरात आनंदी वातावरण राहील. वडीलधाऱ्यांचे आशीर्वाद लाभतील. भावंडांशी संबंध बळकट होतील. सामाजिक मान सन्मानात वाढ होईल. धार्मिक कार्य किंवा उत्सवात सहभाग मिळेल. आरोग्य राशी भविष्य. आरोग्याच्या बाबतीत थोडं सावध राहण्याची गरज आहे. मानसिक तणाव आणि थकवा जाणवू शकतो. नियमित योग व ध्यान याचा सराव करा. पोटाशी संबंधित तक्रारी उद्भवू शकतात. पाणी भरपूर प्या आणि आहारात सत्तसत्वयुक्त पदार्थांचा समावेश करा. उपाय व शुभ काळ. शुभ तारीखा 3, 9, 15, 22 ऑगस्ट 27. सावध राहण्याच्या तारीखा 5, 11, 19 ऑगस्ट 30. शुभ रंग पांढरा, क्रीम, आकाशी. शुभ अंक 6, 9. उपाय 1. प्रत्येक शुक्रवारी श्री लक्ष्मी अष्टोत्तर शतनामावलीचे पठण करा. 2. रुईच्या झाडाला पाणी घाला. 3. चंद्र शुक्र यांचे बीजमंत्र जप करा. म्हणूनच तूळ राशीच्या मित्रांनो, ऑगस्ट महिना आपल्याला जबाबदाऱ्या, संधी आणि थोड्या अडचणी घेऊन येतोय. तुमचं संतुलित आणि सकारात्मक वागणं तुम्हाला यशाकडे घेऊन जाईल. प्रिय तूळ राशीच्या मित्रांनो, या महिन्यात तुमच्या आयुष्यात संधी, काही आव्हाने आणि बदल यांचा संगम घडणार आहे. तुमच्या न्यायप्रिय स्वभावामुळे तुम्ही प्रत्येक प्रसंगात योग्य निर्णय घ्याल आणि स्वतःच्या यशाचा मार्ग स्वतःच निर्माण कराल. लक्षात ठेवा, संयम, सकारात्मक दृष्टिकोन आणि शांततेचा मार्ग हेच तुमचे खरे सामर्थ्य आहे. स्वामी समर्थांचा आशीर्वाद सतत तुमच्यासोबत राहो, हीच शुभेच्छा. जर तुम्हाला हे राशीभविष्य उपयुक्त वाटले असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे अनुभव कमेंटमध्ये शेअर करा आणि krupasindhu Swami Samarth चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील राशी भविष्यात. जय जय स्वामी समर्थ.